मातीमध्ये या ठिकाणी होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. या देशाचे महामयी माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन या निमित्तानं होत आहे. त्यांचं भोर वेल्हे तालुक्यातील mahavikas aghadi घटक पक्षाचे पदाधिकारी, नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला.
तसेच महाराष्ट्र राज्याचे काँग्रेस पक्षाचे नेते, माजी महसूल मंत्री सन्माननीय बाळासाहेब थोरात याही मान्यवरांचं या महामेळाव्याच्या निमित्तानं आगमन होत आहे.
आवाज कोणाचा,
स्टेजवरची गर्दी कमी करा, कार्यकर्त्यांना विनंती आहे, स्टेजवरची गर्दी कमी करा. पासाच्या व्यतिरिक्त इतर असलेले mahavikas aghadi भोर तालुक्यातील, वेल्हे तालुक्यातील कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. आपल्या सर्वांना अभिवादन करतायत या देशाचे माजी केंद्रीय अध्यक्ष सुवर्णताई राजवडे भुरुक यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होतो. तत्पूर्वी भोर वेल्हा मुळशीच्या आरोग्य विकास आघाडी भोर वेल्हा यांच्या वतीनं सन्मान होतोय. सन्माननीय सन्मान संपन्न होतोय. नाही म्हणले मला नंतर करायचं, तुम्ही बोलताय. हा, एक मिनिट. बरं, हा हा बंद. हा.